वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य संचलित वंचित बहुजन शिक्षक आघाडी सोलापूर शाखेच्या वतीने सभासदांच्या प्रलंबित प्रश्नासाठी पुणे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आमरण उपोषणास सोमवारपासून सुरुवात झाली आहे. संघटनेच्या शिष्टमंडळाने विभागीय शिक्षण उपसंचालक यांना निवेदन दिल्यानंतर त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले होते, पण अद्यापही त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षक व कर्मचाऱ्यांचे शालार्थ ID सुद्धा वेळेवर दिले जात नाहीत. अशा अनेक मागण्यांसाठी पुणे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर 42 अंश सेल्सिअस तापमानात वंचित बहुजन शिक्षक आघाडीच्या वतीने बेमुदत आमरण उपोषणाला सोमवारपासून सुरुवात झाली आहे. यावेळी बहुजन शिक्षक आघाडीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब डोळसे, जिल्हा सरचिटणीस संग्राम कांबळे, शहराध्यक्ष एजाज जमादार, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे जिल्हा सरचिटणीस विजयकुमार लोंढे, वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहर उपाध्यक्ष अजय भालशंकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य संचलित वंचित बहुजन शिक्षक आघाडीच्या वतीने संघटनेच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे विभाग पुणे यांच्या कार्यालयासमोर आजपासून बेमुदत आमरण उपोषण या ठिकाणी सुरू करण्यात येत आहे. मागील काही वर्षापासून संघटनेच्या सभासदांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आम्ही वारंवार शिक्षण उपसंचालक कार्यालयाची हेलपाटे मारून देखील अद्यापही ते प्रश्न सुटलेले नाहीत. संघटनेने दाखल केलेले जे शालार्थ ID असतात अनुकंपाचे, त्या अनुकंपाच्या शालार्थ ID सुद्धा वेळेत पूर्ण करून दिले जात नाहीत. त्याचबरोबर नसलेल्या त्रुटी लावण्याचा प्रयत्न या कार्यालयाकडून वारंवार केला जातो. तसेच रामलिंगेश्वर प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय तीर्थ, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या प्रशालेच्या सन्माननीय अध्यक्ष व मुख्याध्यापक प्राचार्य यांनी कागदपत्रांची हेराफेरी करून संघटनेचे सभासद असणाऱ्या मनुरे मुस्तफा धुलासो यांच्यावरती अन्याय करून त्यांना त्यांच्या कामावरून निलंबित केलेलं आहे. जोपर्यंत माननीय शिक्षण उपसंचालक साहेब आम्हाला न्याय देणार नाहीत तोपर्यंत आम्ही आता या जागेवरून उठणार नाही. या आंदोलनावेळी या रखरखत्या उन्हामध्ये या ठिकाणी आम्ही 250 किलोमीटरवरून येऊन जर न्याय मागण्यांसाठी आंदोलन करत असू तर या आंदोलनाची सन्मान्य शिक्षण उपसंचालक यांनी वेळेत दखल घ्यावी जर या ठिकाणी उन्हात बसल्यामुळे जर उष्माघाताचा वगैरे असा काही प्रकार घडला तर यासाठी सर्वस्वी हे कार्यालय जबाबदार असेल. याद्वारे संघटनेचा जिल्हा सरचिटणीस या माध्यमातून मी माननीय शिक्षण उपसंचालक साहेबांना सांगू इच्छितो आणि त्यांना विनंती करू इच्छितो की आमच्यासारखी वेळ इतर कोणाही माणसावरती येऊ नये यासाठी आपण मानवतेचा दृष्टिकोन समोर ठेवून सदर प्रश्नांचा अभ्यास करून आमच्या प्रश्नांची सोडवणूक करून आम्हाला न्याय द्यावा, एवढीच या कार्यालयाकडून अपेक्षा आहे.